बीडच्या केज तालुक्यामध्ये भीषण अपघात घडलेला आहे. केज कळंब रोडवर साळेगावजवळ एका कार आणि पिकअप यांच्या समोरासमोर धडक होऊन गंभीर अपघात झाला आहे. या अपघातामध्ये पाच जण गंभीर जखमी झाले असल्याची माहिती देखील समोर येत आहे. सहा ऑक्टोबर रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास कळंबकडून येणारी भरधाव वेगातील कार ही साळेगाव जवळ अकरा केव्ही विद्युत उपकेंद्राजवळ एका पिकअप एम एच अडोतीस बावीस एकतीसला धडक धडकली. या भीषण अपघातात एकूण पाच जण गंभीर जखमी झाले असल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. जखमीत पिकअप मधील योगेश रामकिसन राख वय वीस वर्ष, सतीश आसरुपा गित्ते वय पंचवीस वर्ष, चांगदेव राख वय पंचवीस वर्ष हे तिघे राहणार कोरडेवाडी तालुका केज आणि कारमधील राजेश उतरेश्वर वनवे वय एकवीस वर्ष राहणार रुकवरवाडी तालुका केज, हंसराज नितीन पाटील वय बावीस वर्ष राहणार धाराशिव हे पाच जण जखमी झालेले आहेत. अपघातातील जखमीवर उपजिल्हा रुग्णालय येथे प्रथम उपचार करून योगेश रामकिसन राख, सतीश आसरुपा गित्ते, चांगदेव राख, राजेश्वर उतरेश्वर वनवे या चौघांना बीड येथील खाजगी रुग्णालयात हलवण्यात आलेले आहे. तर हंसराज नितीन पाटील ह्यास धाराशिव येथे हलवण्यात आलेले आहे. दरम्यान पोलीस निरीक्षक स्वप्नील वनवे, पोलीस उपनिरीक्षक राकेश बनसोडे आणि कर्मचाऱ्यांनी अपघातस्थळी दाखल होत अपघातातील वाहने बाजूला काढून त्या ठिकाणची वाहतूक सुरळीत केलेली आहे. पुलावरील जंपिंगमुळे हा अपघात घडला असल्याचं देखील सांगितलं जात आहे. केज तालुक्यातील साळेगाव या ठिकाणी हा भीषण अपघात घडलेला आहे. या भीषण अपघातामध्ये हे पाच जण गंभीर जखमी झाले असल्याची माहिती समोर येत आहे. पिकअप आणि कारची समोरासमोर धडक झाल्याने दोन्ही वाहनांचा चक्काचूर झाल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. हा अपघात इतका भीषण होता की यातील सर्व जी व्यक्ती आहेत ती वाचतील का नाही असं देखील सांगितलं जात होतं, परंतु या ठिकाणचे दोन्ही वाहनातील पाचही व्यक्ती गंभीर जखमी असून त्यांच्यावर काही धाराशिव तर बीड ह्या ठिकाणच्या खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू असल्याचं देखील सांगितलं जात आहे. केज तालुक्यामध्ये सातत्याने अपघात घडत असल्याचं देखील सांगितलं जात असून केज कळंब रस्त्यावर अनेक ठिकाणी जंपिंग असल्यामुळे हे अपघात घडत आहेत. ह्या रस्त्याच्या दुरुस्तीच्या जंपिंगकडे सार्वजनिक बांधकाम विभागाने लक्ष द्यावे अशी मागणी देखील केली जात आहे.